फुलासारखा वाटतो.
ते वरती जाऊन फुल होतं ते.
पाऊस.
नाही.
मग काय?
रॉकेट.
बटरफ्लाय.
करतो.
हे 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 शंकरपाळे.
नाही.
ए, हे शंकरपाळ्याच्या आत काय भरतात? काहीच नाही.
अनारसे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आणि हॅपी दिवाळी तुम्हा सगळ्यांना.
Happy Diwali.
Happy Diwali.
Yes, so एक छोटासा गेम आहे, कोडी ओळखायचे. सो कोण पटपट कोडी ओळखतं की तुमचं टीम वर्क होतं हे मला बघायचंय. मी येते वर्षातून एकदा, सुगंध दरवळतो माझ्या आगमनाने, सजवतात घर लावतात पणत्या, सांगा कोण आहे मी?
दिवाळी.
दिवाळी.
वा. वातीला मिठी मारते तेव्हा प्रकाश फुलवते, नको ही हवा लाट आली तर क्षणातच मी माव.
दिवा.
ज्योत, दिवा.
दिवा. ज्योत.
वा. रंगीबेरंगी माझी साथ, फुलांनी करते मी सजावट, उंबरठ्यावर मा
रांगोळी.
रांगोळी, रांगोळी.
मी फुलांसारखा वाटतो पण आवाजाने घाबरतो,
फटाके.
ए हा.
छोटा असूनही करतो मोठा धमाका, सांगा मी कोण?
पाऊस.
नशीबा.
नाही.
काय काय काय?
मी फुलासारखा वाटतो पण आवाजाने
ते चक्र
चक्र.
चक्र चक्री चक्री.
चक्र.
फुलासारखा वाटतो.
ते वरती जाऊन फुल होतं ते.
पाऊस.
नाही.
मग काय?
रॉकेट.
छोटा असून करतो धमाका.
बटरफ्लाय.
छोटा असून करतो धमाका.
फटाका नाहीच ना.
फटाका आहे.
फटाकाच आहे.
लवंगी,
अच्छा, मग
लवंगी
लवंगी.
फटाका.
नाही.
लवंगी. सुतळी बॉम्ब.
अजून ते नाग नागगोळी.
चक्र, पाऊस, अ, अ, सुरसुरी,
चक्रीवादळ. सुरसुरी.
फुलभाजी.
फुलभाज्या. सुरसुरी म्हणतात, फुलभाज्या म्हणतात.
अच्छा.
खायचा असतो पण फोडा फोडावासाही वाटतो, दिवाळीत माझा वापर करतात, ओवाळणीचं मी खास प्रतीक आहे.
अच्छा, ते हे
पेढा पेढा.
कारेटा, कारेटा.
कारेट.
थोडीशी जवळ आहे.
कशाच्या कारेटा
फुला.
काजू कतली,
जवळ की पेढा जवळ?
पेढा.
पेढा, लाडू,
लाडू लाडू.
येस. अंगणात मी चमकतो, दिवाळीचं मी सौंदर्य वाढवतो, माझ्यामुळे
लाइटिंग.
पणती.
पाय न वळतात.
कंदील.
कंदील,
पिवळा असतो थोडा तुरट वाटतो, वाटीत बसतो गोलसर लाटतो, गोडसर लागतो, तोंडात टाकलं की मी विरघळतो.
बेसन लाडू.
बेसनाचा लाडू.
नाही.
काय?
शिरा नाही.
हा बेसनाचा लाडू is same,
शिरा.
बेसनाचा लाडू.
बरोबर आहे. येस, ठीक आहे. सो चिवडाही असतो.
आणि चिवडा.
पिवळा असतो ना.
अरे शिवा, शिरा का असते ताटात?
द्यायला हवं.
मी फक्त कापूस असतो, तेलात भिजलेला असतो, पण
वात वात.
हुशार आहेत, म्हणजे अर्ध्यातच लगेच ओळखतात.
फास्टात, एकदम फास्टात अडवतात
ऋषी सरांनी शिकवलंय आम्हाला.
वा. आज सोनं भरलेलं, बाहेरून मऊसर पांघरून, दिसत झार भरत, चव मात्र लाल जवाब.
आमचे गुरु. चकली.
चकली, करंजी,
नाही.
नाही, एक परत करंजी नाही.
करंजी.
आज सोनं भरलेलं, बाहेरून मऊ पांघरून, दिसत झार भरत.
हे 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 शंकरपाळे.
नाही.
अरे यार.
ए, हे शंकरपाळ्याच्या आत काय भरतात? काहीच नाही.
अनारसे.
हा, अनारसे.
बरोबर. येस.
Correct correct.
Diwali आली की आठवतो, गोड धोड आवर्जून खातो, साडेतीन मुहूर्तांपैकी एक कोणता दिवस सांग बघू?
फराळ.
पाडवा.
नाही.
लक्ष्मीपूजन.
साडेतीन
लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन.
येस.
सण आला की आठवतो, परंपरा जपते, वडीलधाऱ्यांच्या पाया पडतो, हातात ओवाळणी देतो, कोण आहे तो?
पाडवा.
नाही,
बाबा.
भाऊबीज नाही, अं, वसुबारस नाही,
न नरक चतुर्थी.
नाही, तू बरोबर सांगत होता, पण
नरक नरक चतुर्थी, भाऊबीज.
भाऊबीज.
पण तो कोण आहे?
भाऊ.
भाऊ.
मी भाऊ बोलली.
तो कोण आहे भाऊ?
भाऊ सुरुवातीला बोलली.
आउट.
शेवटचं आहे की मी गोडधोड पदार्थांची राणी, करंजी, लाडू, चिवडा सगळे माझे साथी.
शंकरपाळी.
शंकरपाळी.
दिवाळी आली की माझं वर्चस्व, सांगा माझं नाव.
चकली.
दिवाळी.
नाही, गोड आहे ना?
करंजी.
गोडधोड पदार्थांची राणी, करंजी, लाडू, चिवडा सगळे
राणी परत.
राणी.
माझे साथी.
कोण आहे ती?
कोण आहे ती?
दिवाळी आली की वर
कोण आहे ती?
कोण आहे ती?
ती
ती आहे का? तीच आहे ना?
शंकरपाळी, लाडू, अनारसे, अनारसे,
करंजी, चिवडी, चिवडी,
हे सगळं एकत्र असतं.
फराळ.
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 So thank you so much.
असं खातोय म्हणजे.
बघ ना.
Yes, so thank you so much. पण मला आता एक शेवटचं सांगा, एक एक उपमा कोणत्या फराळाची द्यायची असेल तर कोणती असेल
कोणाला? स्वतःला?
कोणाला द्यायची?
इतरांना?
अच्छा, इतरांना.
इतरांना. फराळाची. आ,
अं, मी हिला अं, चिवडा म्हणेन किंवा चकली म्हणेन.
लाडू.
ओके.
का?
म्हणजे ते असं जरा स्पाइस असतं ना, कोल्हापुरी स्पाइस.
मिक्स. अच्छा.
ओ
लाडू गोड आहे ऋषी.
शंभू तर काय यार.
मी हिला चकलीच म्हणेन.
का?
हा,
कारण द्यायचं.
सेम लॉजिक नको सांगू हा.
कारण निंगी अशी खुसखुशीत आहे आणि अशीच आहे.
ओ,
हा, क्रंची.
काय सुचत नाहीये तुला.
तिचं कॅरेक्टर पण तसंच आहे.
सुचत नाही
क्रंची.
यार. शंभूला
okay.
हा, चकली चकली चकली.
अं, शंभू अं, चांगलं ते पण
फराळ सगळं चांगलं असतं, त्यामुळे टेन्शन नाही.
फराळात काय काय सांगा. अं, करंजी, करंजी देईल मी त्याला.
का? का? तो बोलला करंजी नको बोलू आणि करंजी.
अं,
का
का?
मला आवडते म्हणून तो.
नाही, असं पण तुला आवडत असा प्रश्न नाही.
उपमा द्यायची आहे.
अं, शंभू खूप चांगला आहे, म्हणजे बाहेरून जरी तो अं, जरा हे वाटत असला कडक, तसं करंजी सारखा तो मऊ लुसलुशीत आणि छान आहे.
उपमा. आतमध्ये ओ
Oh, so thank you so much आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.